Audio Jungle.
मी साडेसातच्या नंतर करेन, तोवर चार्जिंगला लावून.
हम्म आता काय सात का आठ टक्के राहिले, चालेल ना, ठेव.
बाय. ठीक आहे, बाय.
निघ.
बाय पिल्लू.
निघे, लाडाकोडी लावू नको, कळलं का?
बाय खडूस.
हा असं.
हा नाही, म्हणजे तुम्हाला चांगलं नाही बोलणार तर दुसऱ्याला बोलणार आहे. भांडणं तुमच्यासोबत करणार, चांगलं पण तुम्हालाच बोलणार.
हम्म. काय काय?
भांडणं तुमच्यासोबतच करणार, गोड पण तुम्हालाच बोलणार.
हा
ठीक आहे,
हा हा चालेल. अजून?
बाय.
चुम चुम्मासाठी.
अजून काय नाही. ते
हा.
हा ते पण करणार ना.
<laughs>
आता फोन ठेवू.
हा bye.
Bye.
Bye bye.
Okay, तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून सांगायचा आणि आवडला असेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब, कमेंट आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करून नक्की घ्यायचा आहे. तर असा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला CapCut आणि सुपर व्हीपीएन भेटून जाईल. CapCut तुमच्याकडे नसेल टेलिग्रामला पिन मॅसेजमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर सर्वात आधी इथून कॅपकटमध्ये सुपर व्हीपीएन कनेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर कॅपकटला आपल्या ओपन करायचं आहे. कॅपकटला ओपन केल्यानंतर इथं न्यू प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे आणि जे तुम्हाला बीट मार्कचा व्हिडिओ दिलेला आहे ते इथून तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. तर बीट मार्कचा व्हिडिओ इथून ॲड करून घेतल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, हां तर इथून बीट मार्कचा व्हिडिओ ॲड केल्यानंतर म्हणजे बीट मार्कवर क्लिक करायचं आहे आणि रिपीटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. हां, रिपीटच्या ऑप्शनवर, सॉरी भावनो, रिपीटच्या ऑप्शनवर नाही, म्हणजे ह्या सॉन्ग आणि व्हिडिओ आपल्याला एकीकडे एकीकडे करून घ्यायचा आहे. काही विषय नाही. तर हे तुम्ही करून घ्या एवढं. आता हे करून घेतल्यानंतर बीट कशी द्यायची बघा, हे पहिली झाली, तर आता इथं दुसरी बीट येत आहे बघा. अशा प्रकारे बीट देऊन घ्यायची आहे. डबल दुसरी झाली का, आता इथं तिसरी येत आहे बघा, इथं एक द्यायची आहे. असे जिथं जिथं आपल्याला आकडा बदलत आहे तिथं आता तुम्ही असा बीट देत शेवटपर्यंत जायचं आहे. आपल्या एकोणीस बीट या व्हिडिओमध्ये आहेत, तर एक पण बीट तुम्ही विसरून ठेवायचे नाही. तर सर्व तुम्ही बीट देऊन घेतल्यानंतर काय करायचं आहे, व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे आणि जे काही पहिला फोटो व्हिडिओ म्हणजे पहिली बीट आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि रिपीटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि जे तुम्हाला आता फोटो इथून वापरायचा असेल ते तुम्ही इथून फोटो सिलेक्ट करून घेऊ शकता. हो ना, थोडं सगळं काय करायचं आहे, शुभम पाटीलचा आपण करतो आहे, तर हे ॲड करायचं आणि याला बरोबर असं तुम्ही तुमच्या हिशोबात असं सेट करून असं घ्यायचं आहे आणि याच्या पुढच्या आपण याला तसंच करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो इथून ॲड करून घ्या. आणि आता त्यानंतर इफेक्ट द्यायचे कसे ते पण सांगतो. तर त्यासाठी मी काय करतो, मग जे काही जे इफेक्टचे जे व्हिडिओ बनवला आहे त्याला इथून सर्वात आधी ओपन करून घेतो. तर आता काय करायचं आहे, जे काही पहिला व्हिडिओ म्हणजे फोटो आहे त्यावर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, त्यानंतर कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, इथं पेन राऊंड वन द्यायचा आहे पहिल्या फोटोला आणि दुसऱ्या फोटोला पेन राऊंड टू द्यायचा आहे. आणि जे काही तिसरा फोटो आहे तर त्याला पेन राऊंड वन आणि ते जे काही चौथा फोटो आहे त्याला स्वॉप इन द्यायचा आहे. आणि जे पाचवा फोटो आहे तर त्याला हा इफेक्ट देऊन घ्या तुम्ही. तर नेट पण नाही चालत, बघून घ्या, काही विषय नाही, थोडासा व्हिडिओ लांब होईल, काही विषय नाही तरी पण. तर तुम्ही हा इफेक्ट इथून देऊन घ्या, हे दिसत असेल स्क्रीनवर. आणि त्यानंतर त्याच्या पुढच्या फोटोला डबल डिस्टॉर लेफ्ट डिस्टॉर लेफ्ट हे देऊन घ्यायचं आहे. आणि त्याच्या पुढच्या फोटोला काय करायचं आहे, इनमध्ये यायचं आहे. इनमध्ये आल्यानंतर जे काय तीन नंबरला जे काही इफेक्ट भेटून जाईल तुम्हाला ते इफेक्ट इथून देऊन घ्यायचं आहे. आणि त्याच्या पुढच्या याला काय करायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये आले की पेन राऊंड झुमिंग हा इफेक्ट द्यायचा आहे. आणि त्याच्या पुढच्या फोटोला काय करायचं आहे, हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. बघू शकता त्याच्या पुढच्या फोटोला तुम्ही हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. पान रिगिस्ट काय तरी आहे ते ते बघून घ्या. त्याच्या पुढच्या फोटोला तुम्ही काय करायचं आहे तर त्या देऊन घ्यायचं आहे कॉम्बोमधलाच. तर त्याच्या फोटो पुढच्या फोटोला पेन राऊंड वन द्यायचा आहे, त्याच्या पुढच्या फोटोला हा द्यायचा आहे. आणि त्याच्या पुढच्या फोटोला तुम्ही डबल तेच देऊन घ्या. आणि त्याच्या पुढच्या फोटोला पेन राऊंड वन आणि त्याच्या पुढच्या फोटोला बेंट झुमिंग आणि त्याच्या पुढच्या फोटोला केर्निंग कोर आणि त्याच्या पुढच्या फोटोला हा देऊन घ्यायचा आहे. आणि त्याच्या पुढच्या फोटोला इनमध्ये यायचं आहे आणि जे काही दुसऱ्या नंबरला फोटो दिसेल ते ॲड करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, आता याच्यात आपल्याला थोडेसे इफेक्ट ॲड करायचे आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, जे काही ट्रेंडिंगमध्येच तुम्हाला एकच नंबरला ते व्हिडिओ भेटून जाईल, म्हणजे जे इफेक्ट भेटून जाईल एक नंबरला ते तुम्हाला काही विषय नाही. तर इथं नेट थोडंसं माझं स्लो चालत आहे, त्यामुळे जराशी समजून घ्या, काही विषय नाही. तर ते एक नंबरला भेटेल ते इथून ॲड करून घ्यायचं आहे. तर सॉरी बाबा, याच्यावर क्लिक झालं आहे, तर याला मी साईडला घेतो ठेवून व्हिडिओला. तर हा ॲड करायचा आहे, ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि दोन फोटोला हा म्हणजे कुठपर्यंत घ्यायचा आहे माहिती आहे का, सात पॉईंट ज्याला एक बीट येत आहे बघा तिथपर्यंत आपल्याला हे देऊन घ्यायचं आहे. आणि आता त्यानंतर काय करायचं आहे, एक पहिला फोटो सोडून द्यायचा आणि पुढच्या फोटोच्या थोडं समोर यायचं आहे. बोर्ड इफेक्टमध्ये यायचं आहे. बोर्ड इफेक्टमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, इथून तुम्हाला ग्लोईंग लाईटिंग काहीतरी हा हे तीन नंबरला आहे. तर काही नाही, त्या फोल्डरमध्ये जायचं आहे, तर सर्व आपले ॲनिमेशन भेटून जातील तुम्हाला. याच्यात यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं सांगतो, काही इच्छा नाही हो, नेट तर अशी स्लो चालत आहे, त्यामुळे व्हिडिओला थोडासा टाईम लागत आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, आता हा इफेक्ट इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर आता हा ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, याला याची जे जिथपर्यंत साईड ब बसेल तिथपर्यंत याची साईज राहू द्यायची आहे. आता काय करायचं आहे, पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर इथं बघू शकता किती अकरा पॉईंट अकरा पॉईंटमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, इथं व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, इथं थोडंसं वर इकडलं यायचं आहे, स्पीड स्पीडच्या ह्याच्यात यायचं आहे आणि इथून जे तुम्हाला एक एकच नंबरला भेटून जाईल इफेक्ट, तर ते हा इफेक्ट इथून ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर याची साईजवर क्लिक करायचं आहे आणि जे काही खालची साईज आहे त्याला इथून शून्य करून टाकायचे आहे आणि जे काही वरचे आहे ते तुम्ही तुमच्या हिशोबात इथून बसवू शकता. तर आता ह्या झाल्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर काय करायचं आहे, तर कोणता आपण तर याला दिला आहे. तर आता पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर इथं काय करायचं आहे, बॉर्डरमध्ये यायचं आहे आणि इथं ट्रेनिंगमध्ये तुम्हाला भेटेल का हा इफेक्ट थांबा बरं थोडंसं सांगून देतो मी तुम्हाला, एकदम म्हणजे इझी होऊन जाईल. हा ट्रेनिंगमध्ये तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल, त्याला हा इफेक्ट इथून देऊन घ्यायचा आहे. याच्याबरोबर साईजला लागून जाईल, तर ह्या सोडून द्यायचा आहे आणि याच्या पुढच्या बीटला म्हणजे वीस पॉईंटवर यायचं आहे. वीस पॉईंटवर आल्यानंतर काय करायचं आहे, डबल बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, तो स्क्रॉल करून वरी जायचं आहे. वरी आल्यानंतर काय करायचं आहे, तर थोडंसं थांबावं का नेट लय स्लो आहे. तर हा हा येथे हे इफेक्ट तुम्हाला भेटून जाईल. हा इफेक्ट इथे देऊन याची साईज बरोबर लागून जाईल, तर त्याला राहू द्यायचं आहे. याला काही करायचं आहे, छेडछाडी करायची नाही आता. तर काय करायचं आहे, पुढे चोवीस पॉईंटला यायचं आहे. चोवीस पॉईंटला आल्यानंतर काय करायचं आहे, बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्यानंतर थोडंसं स्क्रॉल करून वरी जायचं आहे. वरी गेल्यानंतर काय करायचं आहे, कोणता इफेक्ट द्यायचा ते सांगून देतो, फक्त लक्ष देऊन ऐकायचं आहे तुम्ही. तर आता काय करायचं आहे, तो हा इफेक्ट कुठं दिलेला आहे भावनो, नेट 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 क्या कर रहा है यार हमारा, ऊपर से रिचार्ज भी बढ़ा दिया और अब नेट भी नहीं चल रहा है. थोडंसं काय करतो मी याच्यात येतो, याच्यात तुम्हाला भेटून जाईल लवकर लक्ष. गया वो इफेक्ट. हा तर इथं भेटला गेला आहे भावनो. हा इफेक्ट देऊन तुम्ही याची बरोबर साईज लागून जाईल, याला राहू द्यायचा आहे. तर आता पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला खालच्या लाईनीत दो एकच नंबर भेटून जाईल. हा इथं देऊन घ्यायचा आहे आणि डबल पुढे जायचं आहे. पुढे आल्यानंतर काय करायचं आहे, तर अडतीस पॉईंटपाशी यायचं आहे आणि इथं काय करायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये यायच्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं स्क्रोल करून वरी जायचं आहे. वरी दिल्यानंतर काय करायचं आहे, इथं तुम्हाला एक इफेक्ट द्यायचा आहे. तर हा वाला हा इफेक्ट देऊन देऊन घ्यायचा आहे. तर आता याची साईज तुम्ही तुमच्या हिशोबात ठेवा, काही विषय नाही त्याची. तर काय करायचं, जे काय शेवटचा फोटो आहे त्याच्यावर क्लिक करायचं, म्हणजे त्या इथे यायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे आणि स्पीडमध्ये जाऊन तुम्हाला हा इफेक्ट इथून देऊन घ्यायचा आहे. आणि त्यानंतर डबल व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे आणि एकच नावामध्ये दोन नंबरला हा इफेक्ट भेटून जाईल, तर हा देऊन घ्यायचा आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. भावांनो भावांनो भेटतो एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.